मंडळी, कोल्हापुरातून आता आपण बाहेर पडलेलो आहोत, यल्लामाला निघालेलो आहोत. सौंदत्तीच्या डोंगरावरती आपण रेणुका मातेच्या दर्शनाला जाणार आहोत. कोल्हापुरातनं बाहेर पडल्यानंतर प्रथमतः पहिला स्टॉप जो घेतला जातो तो कागलच्या लक्ष्मी टेकडीजवळ. इथं लक्ष्मी मातेच्या इथं दर्शन घेऊन नारळ फोडून इथून पुढं भाविक पुढल्या दर्शनासाठी जातात आणि त्याची माहिती आणि याच्या पाठीमागे काय इतिहास आहे आपण थोडक्यात प्रसन्न सरांच्याकडे जाणून घेऊया. कोल्हापुरातनं आता 10-15 किलोमीटर बाहेर आल्यानंतर पहिला स्टॉप जो भक्त लोक घेतात तो या टेकडीजवळ घेतात. इथं दर्शन घेतात आणि मग पुढे 170 किलोमीटर आपण आपल्या सौंदत्तीला पोहोचतो. तर याचा पाठीमागला इतिहास काय आहे?
खरं तर पहिला म्हणण्यापेक्षा हा दुसरा स्टॉप. ज्या वेळेला कोल्हापुरातून बहुतांश गाड्या बाहेर पडतात त्यावेळेला पहिल्यांदा श्रीफळ वाढवलं जातं ते करवीर क्षेत्राची क्षेत्ररक्षक देवता असलेल्या त्र्यंबुलीसाठी. त्र्यंबुली अर्थात टेंबलाबाईसाठी नारळ वाढवून कापूर लावून तिची प्रार्थना केली जाते की आम्ही यात्रेला चाललोय, आम्हाला सुखरूप ने आणि सुखरूप परत आण. आणि त्यानंतर दुसरा टप्पा येतो तो या लक्ष्मीजवळ. लक्ष्मी अर्थात जरी आपण कागल लक्ष्मी म्हणून या जगदंबेला ओळखत असतो तरी हातामध्ये खडग, डमरू, त्रिशूल, पानपात्र धारणी अशी ती सुंदर चतुर्भुजा उत्सव मूर्ती आपल्याला आजही कागलमध्ये बघायला मिळते आणि या ठिकाणी तिचं स्वयंभू स्थान आहे. यात्रेला जाताना या यात्रेच्या मार्गावरती असलेली ही लक्ष्मी यात्रेचा मार्ग सुखकर करो यासाठी तिची प्रार्थना केली जाते. या गाव पांढरीच्या लक्ष्मीला तिला वंदन करून जणू या करवीर क्षेत्राच्या बाहेर पडण्याची, कारण याच्यानंतर आपण दूधगंगा नदी पार करतो आणि ती नदी पार करण्यापूर्वीची एक क्षेत्ररक्षक देवता म्हणून या जगदंबेची पूजा करून आपण पुढच्या टप्प्याला जातो.
त्र्यंबोली देवीचं तुम्ही सांगितलं बरोबर, शिवाजी विद्यापीठ चौकात सुद्धा काही जण थांबून तिथूनच दर्शन घेऊन नारळ वाढवून पुढे जातात.
खरं तर त्र्यंबोलीला श्रीफळ वाढवण्याची पद्धत नाही. एरवी देवळामध्ये आपण कधी टेंबलाबाईकडे नारळ वाढवत नाही, पण या यात्रेचा नियम म्हणून तिच्याकडे जाताना म्हणजे तिच्या नावानं त्या वळणावरती बऱ्याचदा ते श्रीफळ वाढवलं जातं आणि त्या त्र्यंबोलीची परवानगी घेऊन आपण बाहेर पडलो, आपण लक्ष्मीचं दर्शन घेतलंय आणि आता आपण पुढच्या टप्प्यात
पुढच्या टप्प्याला जाणार आहोत. चला तर मग.